हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, बरेचसे शेतकऱ्यांचे फोन येत होते की तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस झाला म्हणजे तुम्ही सांगितलं होतं की 12 तारखेपर्यंत खंड राहणार आणि 12 तारखेपासून जोरदार पाऊस बरसणार, पण त्यामध्ये काही भाग सुटणार, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
परंतु सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो तुम्ही सांगितलं होतं की या काही भागामध्ये पाऊस राहणार नाही, तर बरेचसे भाग पावसाने सोडलेले आहे, परंतु 12 तारखेला एकदा पाऊस झाला होता.
हं, हं.
आता त्या शेतकऱ्यांनी त्या पावसाच्या भरोश्यावर लागवण केलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी सुद्धा केलेली आहे.
हं, हं.
तर आता त्यांची चिंता वाढलेली आहे की ते म्हणत होते की सरांना कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून एक रेकॉर्डिंग घ्या, सविस्तर अपडेट. तर काय राहणार सर पुढील अपडेट, म्हणजे आजचे अपडेट काय राहणार?
हं, हं. नक्कीच. आजची 16 जून जी आहे मान्सून ॲक्टिव्हिटीची तारीख आहे.
हो.
राज्यात थंड वारे देखील वाहतील, पण यासोबत आभाळाच्या अक्टोकोस नावाच्या ढगांची आणि निमरोट्रेस नावाच्या ढगांची निर्मिती होणार आहे.
हो हो.
याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय असा आहे, ज्या 4-5 दिवसापासून विजांचा जो धोका होता, विजांचा जो होता, तो या काळात पाहायला मिळणार नाही.
हो.
पण याचा अर्थ असा नाही की पाऊस होणार नाही.
हं.
वारे हे दुपारपर्यंत सक्रिय असतील. दुपारनंतर त्या आणलेल्या ढगांच्या जाडची जाड फळ्या ज्या आहेत त्यामध्ये धारा उतरण्याची कंडिशन आता अशी कंडिशन झाली की लातूर जिल्हा असेल, बीड असेल आणि नांदेड पट्टा असेल, मागील काळामध्ये चांगला पाऊस बरसला, पेरण्या केल्यात आणि त्यानंतर तो उघडला, त्यांना पावसाची अपेक्षा आहे.
हां. हो, बरोबर आहे सर.
जास्तही अपेक्षा नाही, 1-2 पाऊस पडले तर त्यांचं ठीक होतंय, पण तोच पाऊस आजपासून ॲक्टिव्ह होतो आहे.
हो. हो हो हो. हो.
पण याच्यामध्ये सरी मागे सरी आहे. सरीची कंडिशन अशी आहे एखाद दोन ठिकाणी मुसळधार, बाकीच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस जो अपेक्षित आहे, खाली ओला आहे पण पिकांपुरता बियाणांपुरता तो पाहिजे असतो, तर अशा प्रकारची कंडिशन आहे.
हं. हो. बरोबर आहे. हो.
ही 16 आणि 17 जून जी आहे ती चांगल्या ॲक्टिव्हिटीची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे, चंद्रपूर, वर्धा, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा आणि जे काही यवतमाळचे भाग रखडले होते सरळ सरळ, तर यांच्या भागांमध्ये 14 जूनपासून ॲक्टिव्हिटीमध्ये वाढ झाली आहे.
हं. हो हो.
तुम्ही पाहता अमरावती उत्तर भागांना, अकोल्याच्या उत्तर भागांना तो चांगला घेतोय.
हं.
15 तारखेलाही या भंडारा, गोंदियात आणि नागपूरच्या भागांमध्ये सरी कोसळ्यात चांगला पाऊस देखील झाला आहे.
हो.
पण आता हा जी डिलिव्हरी आहे ही लॉसमध्ये आहे, कमी आहे, पण आजच्या 16 जूनला याच्यामध्ये आणखी वाढ होईल.
हो. हं.
आणि आता पश्चिम महाराष्ट्रातला, मध्य महाराष्ट्र भागांचा जोर हा कमी होईल.
हो.
ज्यांना पाऊस जास्त आला आहे तिकडे आता गरमीची लेवल लॉस झालेली आहे आणि इकडल्या भागातली गरमीची लेवल ॲटिट्यूडमध्ये आहे, चांगल्या पद्धतीने आहे.
हं. हो. हं. हं.
त्यामुळे इकडे मोठ्या थेंबाचं पाणी ह्या 2-3 दिवसात होईल.
हो.
आणि अशी सुद्धा प्रचिती येईल की पेरणी पावसाअभावी पेरणी थांबली, पण पाऊस जास्त झाल्यामुळे पेरणी करता येईना, अशी सुद्धा कंडिशन या पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांची ह्या 2-3 दिवसामध्ये होणार आहे.
हो, बरोबर आहे. हं.
तो बदल झाला आहे, ह्या बदलामध्ये आभाळांची संख्या आहे आणि जी दाटी आहे ती 90% पोहोचली आणि पडण्याची जी कंडिशन आहे ती 40% पडली.
हो.
म्हणजे ह्या 2-3 दिवसामध्ये डबल कंडिशनचा हा वातावरणाचा प्रभाव चालणार आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस पडलेल्या भागांच्या कमेंट आपल्या चॅनलवरती येत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचा संभ्रम होतोय की हा पाऊस कुठे पडतोय. आणि विशेष म्हणजे खंड काळामध्ये सुद्धा ज्या दोन ठिकाणी पाऊस पडला तर तो त्या कमेंट यायच्या, पण आता बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतो त्या कमेंट येत नाहीये. याची एक शोकांतिका वाटते आहे की नेमकं पाऊस जो आहे तो पडलाच नाही का महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी, असा देखील प्रश्न निर्माण होतोय.
बरोबर आहे. हो.
काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
तर सर आता बरेचसे भाग जे सुटलेले आहेत त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सर आमच्या भागामध्ये कधी पाऊस राहणार, म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांची लावगण झालेली आहे, पेरणी झालेली आहे, ते शेतकरी आता सध्या चिंतेत आहे.
नक्कीच. आता ते सांगितले 16 तारखेला संध्याकाळपर्यंत जी बदल घडणार आहे.
हो.
आता कालपासून चेंजेस झाले आहेत. काळ्या पाण्याचे ढग जे आहेत ज्याला आपण नेमरोटस असं देखील म्हणतोय आणि कोलंबस देखील म्हणतोय, त्या दोन्ही ढगांमध्ये असं प्रमाण असतं की जरी आपल्याला वाटत असेल आपल्या ह्या साईडने गेला त्या साईडने गेला, पण अवकाळीसारखं नाही.
हो.
ज्या ठिकाणी नदी नाले व्हायचे त्यापेक्षा ही कंडिशन सर्वदूर सारखी राहणार आहे या 2-3 दिवसामध्ये. त्यामुळे जी चिंता आहे ती चिंता या 2-3 दिवसामध्ये नक्की मिटेल आणि आजपासून ती परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल.
हं.
सर्वाधिक त्याचा जोर जास्त असेल मराठवाड्यामध्ये, नंतर हिंगोली मार्गे आपल्या हिंगोली मार्गे वाशिमच्या देखील यवतमाळच्या देखील भागात तो सक्रिय होईल आणि चंद्रपूर गोंदिया आहे ते 24 तासामध्ये म्हणजे 17च्या संध्याकाळपर्यंत सक्रिय होऊन जाईल.
हं.
आजही तिथे पाऊस तो राहणार आहे.
तर सर आपण यापूर्वी 2025च्या मान्सूनविषयी एक अपडेट दिली होती. तर सर मान्सूनची प्रगती कशी होणार यंदा आणि कसा पाऊस राहणार समजा मान्सूनचा?
हे पहा, मान्सूनची टक्केवारीमध्ये वाढ आहे, त्याची परिस्थिती बघायला सुद्धा मिळाली आणि गेल्या त्यामुळे पाऊस कमी आहे किंवा पाऊस नाही हे म्हणणं साफ चुकीचं राहणार आहे.
हं, हं.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण जर बघितलं ह्याच तारखेला पेरण्या स्टार्ट झाल्या होत्या आणि ह्या तारखेला पेरण्या संपत आल्यात.
हो.
फक्त 20-25% भागांच्या पेरण्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे मान्सून नाही, पाऊस नाही, सांगितलेला पाऊस कुठे गेला हा प्रश्न उपस्थित होत नाहीये.
बरोबर आहे. हो.
पाऊस हा ऍक्टिव्ह आहे, पडतो देखील आहे आणि जवळपास तुमच्या कळण्यामध्ये सुद्धा रेकॉर्ड झाला असेल त्या रेकॉर्ड मराठवाड्यातल्या आणि विदर्भाच्या तसंच पश्चिम महाराष्ट्रात सर्वत्र नदी नाले पुढे वाहणं, विहिरीला पाणी येणं ही कंडिशन गणेश उत्सव काळामध्ये किंवा परतीच्या पावसामध्ये घडायची ती ऑलरेडी घडलेली आहे मे महिन्यात आणि जून महिन्याच्या बऱ्याच भागांमध्ये.
हं, हं. हो. बरं.
आणि राहिलेला जो भाग आहे हा 25%पेक्षाही कमी आहे, हा काही दुष्काळात जमा होणार नाही आहे.
हो.
आणि पाऊस गेल्या वर्षीपेक्षा 10% आहे याची परिस्थिती आपल्याला 4-5 दिवसामध्ये दिसेल.
हं.
आणि परतीच्या पावसामध्ये देखील याचे खूपच भयंकर पडसाद देखील होतील. पण त्यासाठी आपण स्थिर माहिती घेऊन ते पुढची रेकॉर्डिंग देणार आहोत.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.